प्रशांत जगताप यांचा अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश दि मुंबईत दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत हातातला साथ पुण्याचे माजी महापौर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आज अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे पवार यांच्या राष्ट्रवादीची साथ सोडल्यानंतर प्रशांत जगताप यांना विविध पक्षांकडून ऑफर देण्यात आले मात्र पुरोगामी विचारधारेशी ठाम असणाऱ्या पक्षासोबत आपले राजकीय वाटचाल असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं त्यानुसार आज मुंबईतील टिळक भवनात जगताप यांनी काँग्रेसचा झेंडा हाती घेतला या पक्षप्रवेश सोहळ्याला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ विजय वडेट्टीवार यांच्यासह हो काँग्रेसचे इतर महत्वाचे नेते उपस्थित होते पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्याच्या हालचाली सुरू केल्याने प्रशांत जगताप नाराज झाले होते भाजपाची साथ देणाऱ्या कोणत्याही पक्षासोबत आघाडी करण्याचा निर्णय होत असेल तर मी बाजूला होतो अशी भूमिका घेत प्रशांत जगताप यांनी पवारांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर संविधान रक्षणासाठी लढणाऱ्या आणि पुरोगामी विचारांची एकनिष्ठ असणाऱ्या पक्षात मी प्रवेश करेन असंही त्यांनी स्पष्ट केलं त्यानुसार आज त्यांनी काँग्रेस प्रवेशाचा निर्णय घेतलेला आहे बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी मुंबई